हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आज होती भागवत एकादशी. तर एकादशीची मी पूजा केली आहे. तर कशी केली आहे बघा, कारण आता मंदिर नाही माझ्याकडे, तर मंदिर मी तिथंच ठेवून आलेली आहे, जे पहिलं घर होतं आपलं तिथं. तर आता मी चौरंग पाट आहे ना आपलं, त्याच्यावर पूजा केलेली आहे. तर तुम्हाला दाखवते, चला. तर हे बघा, धूप वगैरे लावलं आहे, धूप लावलंय, असं पूजा केली. लय गणपती बाप्पा मोरया. अशी माझी पूजा झालेली आहे. किती क्यूट क्यूट गणपती बाप्पा दिसते बघा, किती छान वाटतंय ना. पूजा झाली ना, घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी ती घरामध्ये. त्याच्यामुळं रोज पूजा केली ना, खूप छान वाटतं. तर आज मी पूजा केलेली अशी बघा. मला पूजा करायला खूप आवडते, त्याच्यामुळे मी अशी पूजा केलेली आहे. तर माझी पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, आपले सगळे देव असे इथून स्टार्ट आहेत सगळे देव आपले. सगळ्या देवांची पूजा मस्त झालेली आहे. बघा. तर माझी पूजा कशी झालेली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. गणपती बाप्पा मोरया.